मी माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोटनांद्रा. मी सध्या नवोदयची तयारी करत आहोत. आम्ही 4 अंकी, 5 अंकी, 6 अंकी कमाल व किमान संख्या तयार कसे करायचे हे शिकलो आहोत. मी आता कमाल संख्या तयार करून दाखवत आहे. 6, 3, 9 आणि 5 या अंकापासून मी अंक पुनरावृत्त करून 4 अंक वापरून कमाल संख्या तयार करत आहे. कमाल संख्या 9653, 9653. मी याच अंकापासून 4 अंकी किमान संख्या तयार करत आहे. किमान 4 अंकी संख्या 3569. माझ्याजवळ 4 अंक आहे. मी अंक पुनरावृत्त करून 6 अंकी किमान कमाल संख्या बनवत आहे. 9,99,653. 9 हा अंक सर्वात मोठा आहे, म्हणून आपण कमाल संख्या बनवण्यासाठी 9 हा अंक 2 वेळेस घेतला, म्हणून आपल्याला कमाल संख्या मिळते. मी अंक पुनरावृत्त करून आता किमान संख्या बनवत आहे. 3 हा अंक सर्वात छोटा आहे, म्हणून आपण 3 हा अंक दोनदा घेतला, म्हणून आपल्याला किमान संख्या मिळाली. आता आपण शिकलो आहोत कमाल व किमान संख्या कसं तयार करायचं. आता तुमच्या लक्षात आले असेल कमाल व किमान संख्या कसे तयार करायचा. आता आपण 0 हा अंक घेऊन कमाल व किमान संख्या कसं तयार करायचा हे आपण पुढच्या व्हिडिओत पाहत आहोत.